नमस्कार, BAKHARच्या लाईव्ह गप्पांमध्ये मी भाग्यश्री आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. काल महाराष्ट्राचा महाकौल कळाला, महायुतीला भरभरून असं यश मिळालं आणि एकूणच ही जी निवडणूक होती ही निवडणूक दोन टप्प्यात निवडल्या, दोन मुद्द्यांवर मुळात ती लढल्या गेली. त्यातला महत्त्वाचा मुद्दा जो होता तो दोन पक्षफुटीनंतरचा, एक शिवसेना आणि राष्ट्रवादी. खरी शिवसेना कोणाची आणि खरी राष्ट्रवादी कोणाची, हा न्याय आम्ही जनतेच्या कोर्टात जाऊन मागू असंच एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील हे नेहमी माध्यमांना सांगत आले आणि काल ते चित्र जवळपास स्पष्ट झालं. याच अनुषंगानं खरी राष्ट्रवादी कुणाची, शरद पवारांचं नेमकं या निवडणुकीत अस्तित्व काय राहिलं आणि अजित पवार खरंच निवडणूक असतील किंवा जनतेच्या कोर्टात जाऊन ते जिंकलेत का, या सगळ्याच प्रश्नांची उकल आपण अविनाश सरांकडनं करून घेणार आहोत. आपल्यासोबत अविनाश थोरात, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आहेत. सर, तुमचं स्वागत. काल आपण दिवसभर निकालाचं कव्हरेज बघत होतो आणि विश्लेषण करत होतो. आज एकूणच सगळंच चित्र स्पष्ट झालंय आणि मी जसं सुरुवातीला म्हणाले की खरी राष्ट्रवादी कुणाची, हा जो मुद्दा होता हा जवळपास जनतेच्या कोर्टात आम्ही घेऊन जाऊ आणि मग स्पष्ट होईल असं अजित पवार वेळोवेळी सांगत आले होते.
बरोबर.
तुम्हाला आता एकूण काय चित्र वाटतं?
जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, न्यायालयीन लढाई लढली गेली, त्या संदर्भात खूप चर्चा झाली. तो निकाल लवकर लावा असं म्हणत होते, परंतु दोन्ही बाजूंनी असं म्हटलं जात होतं की आता शेवटी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जनतेच्या कोर्टात आम्ही जाऊ. तर आता जनतेच्या कोर्टात आम्ही जाऊ असं शरद पवारही म्हणाले होते आणि अजित पवारही म्हणाले होते. तर जर समजा त्यांचं दोघांचंही आपण जर खरं मानलं तर ही लढाई अजित पवारांनी जिंकलेली आहे. याचं कारण असं की अजित पवार 40 आमदार घेऊन बाहेर पडले होते, आता त्यांचे 41 आमदार झालेले आहेत. याचा अर्थ अजित पवारांनी एक आमदार जास्त मिळवलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसला शरद पवार गटाला 10च फक्त जागा मिळाल्यात. म्हणजे त्यांना त्यांच्या पूर्वीचं जे त्यांचं 2019 यश जे आहे ते टिकवता आलं नाही. आता याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर अजित पवार आणि शरद पवार हे दोघं अगदी आमने सामने, म्हणजे अजित पवार गटाचा उमेदवार आणि शरद पवार गटाचा उमेदवार हे महाराष्ट्रात 40 ठिकाणी होतं. आणि या 40 ठिकाणांपैकी बहुतांश जागा म्हणजे अगदी 2-3 जागांचा अपवाद वगळला तर बहुतांश जागा ह्या अजित पवारांनी जिंकल्यात. म्हणजे अगदी पुणे जिल्ह्यातली वडगाव शेरी मतदारसंघ जो आहे तर तिथे अजित पवार गटाचे सुनील टिंगरे यांचा पराभव झाला. म्हणजे पुणे जिल्हा हा शरद पवारांचा एकेकाळचा बालेकिल्ला. या ठिकाणी गेल्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसला 11 जागा मिळाल्या होत्या, तर यावेळी शरद पवारांना फक्त एकच जागा मिळालेली. तर याचा अर्थ की शरद पवारांचं पुणे जिल्ह्यातून अस्तित्व पूर्णपणे नष्ट झाले. म्हणजे फक्त पुणे शहरात जो मतदारसंघ येतो तर त्या मतदारसंघातूनच फक्त शरद पवारांना एक आमदार आलेला आहे.
एक आमदार मिळाले.
सातारा जिल्हा हा एकेकाळी म्हणजे शरद पवारांनी जेव्हा प्रत्येक वेळी शरद पवारांनी जेव्हा पक्षांतर केलं किंवा काही वेगळा निर्णय घेतला तेव्हा सातारा जिल्हा त्यांच्या पाठीमागे कायम उभा असायचा, तर त्या ठिकाणी त्यांना एकही जागा मिळाली नाही.
उभा राहिला.
सांगलीमध्ये एकच जागा मिळाली, फक्त ती जागा जी मिळाली तर त्याचं कारण रोहित पाटील आहेत, म्हणजे ते रोहित पाटील यांचा तो वैयक्तिक करिश्मा आहे.
रोहित पाटलांची.
तर असं मला असं वाटतं, जर आपण आता जर समजा सगळे आढावे घेतले तर सगळ्यात महत्त्वाची लढाई होती ती बारामतीमध्ये होती. आणि बारामतीमध्ये शरद पवारांनी ज्या पद्धतीने प्रचार केला होता, त्यांच्या प्रचाराला उत्तर म्हणून अजित पवारांनी जो प्रचार केला होता, तर हा जर सगळा प्रचार पाहिला तर असं वाटत होतं की ही जी बारामतीतली लढाई ही 10-15 हजार 20 हजार मतांनी कुणीतरी जिंकेल, म्हणजे अगदी युगेंद्र पवार जिंकेल असं सांगणारेही लोक होते.
हो.
परंतु अजित पवारांना 1,10,000पेक्षा जास्त मतं मिळाली. तर याचा अर्थ असा की अजित पवारांचं बारामती तर अजित पवारांनी राखलीच, पुणे जिल्हा राखलाच, त्याचबरोबर maharashtra सुद्धा अजित पवारांनी राखलाय. आणि आता अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे काका पुतण्याच्या लढाईत पुतण्याच भारी ठरलेला आहे. हो, हो,
सरस ठरला. एकूणच म्हणजे शरद पवारांचं जे राजकारण होतं, आपण कालही बोललो, ते साखरपट्ट्यातलं होतं.
हो,
आता ते जवळपास संपुष्टात आलंय असं चित्र दिसलं या निवडणुकीत.
बरोबर. शरद पवारांवर कायमच टीका अशी करण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये काही फार काही चुकीचं होतं असं नाही की शरद पवार 3.5 जिल्ह्याचे नेते असं म्हटलं जात होतं. तर हे 3.5 जिल्ह्याचे नेते म्हणजे कुठले जिल्हे, तर साधारणतः शरद पवारांना पहिल्यापासून सातारा जिल्ह्याने साथ दिली, कोल्हापूरमध्ये त्यांचं चांगलं होतं, सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेस जरी असलं तरी शरद पवारांचे काही ठिकाणी म्हणजे जयंत पाटील शरद पवारांचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते तिथे आहेत, तर त्यांचं चांगलं होतं आणि पुणे जिल्हा होता. परंतु आता आपण जर पाहिलं तर हे साखरपट्ट्यातून शरद पवार पूर्णपणे उखडले गेलेत. आत्ता शरद पवारांचे जे उमेदवार निवडून आलेत, म्हणजे आपण जे 10 उमेदवार निवडून आलेत तर त्यातले जर उमेदवार आपण पाहिले तर अगदी रोहित पवार, जयंत पाटील हे असे 3-4 जण सोडले तर बाकीचे उमेदवार हे त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वावर निवडून आलेत.
तर कोणीच नाही.
म्हणजे समजा माढा विधानसभा मतदारसंघाचा आपण जर पाहिलं तर माढा विधानसभा मतदारसंघात अभिजित पाटील हे शरद पवारांचे उमेदवार निवडून आलेत.
विचार केला.
हे अभिजित पाटील हे काही शरद पवारांचे कट्टर कार्यकर्ते मानले जात नाही. अगदी निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी शरद पवारांकडे प्रवेश केला होता.
प्रवेश.
आणखी एक जागा म्हणजे सोलापूर जिल्ह्यातली करमाळा, तिथे नारायण पाटील शरद पवार गटाचे निवडून आले. हे नारायण पाटील हे शिवसेनेचे आमदार होते पूर्वी, ते शरद पवारांकडे आले. म्हणजे असे शरद पवारांनी असे त्यांचे अगदी त्यांचे खूप कट्टर कार्यकर्ते आहेत आणि त्यांना निवडून आले असं या निवडणुकीत दिसलेलं नाही.
एकूणच सर, लोकसभेला त्यांना थोडंसं झुकतं माप मिळालं होतं किंवा त्यांचा स्ट्राईक रेट वाढलेला दिसला होता. विधानसभेला त्यांचं नेमकं कुठे गणित चुकलं वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की शरद पवारांचा लोकसभेचा जर आपण विचार केला तर शरद पवारांनी 10 जागा लढवल्या होत्या आणि 8 जागी त्यांचा विजय झाला होता. तर या त्यांचा स्ट्राईक रेट हा 80चा होता. तर आत्ता जर आपण पाहिलं तर त्यांनी एकूण 85 जागा लढवल्या आणि त्यांना 10 जागा मिळाल्या. म्हणजे हा जर स्ट्राईक रेट आपण काढला तर तो 10%पेक्षा पण कमी होतोय. म्हणजे इतका कमी स्ट्राईक रेट मला असं वाटतं की शरद पवारांच्या आयुष्यात म्हणजे त्यांच्या एकंदर कारकिर्दीत पहिल्यांदा आलेला आहे. तर आता याची जर कारणं पाहिली तर शरद पवारांना सोडून कोण गेले होते आणि ते तिथे कशी लढत झाली हे समजा आपण पाहूयात. तर समजा शरद पवारांना सगळ्यात सोडून गेलेले म्हणजे शरद पवारांच्याबद्दल चर्चा झाली म्हणजे अजित पवारांनंतर शरद पवारांचे जवळचे कोण, तर दिलीप वळसे पाटील.
दिलीप वळसे पाटील.
तर दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात शरद पवारांनी खूप मोठं रान उठवलं होतं असं म्हटलं तरी चालेल. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन गणोजी शिर्के आहेत त्यांना पाडा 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 असं म्हणाले. तर ह्या दिलीप वळसे पाटलांच्या विरोधात देवदत्त निकम होते. ही लढाई म्हणजे खूपच चुरशीची ही लढाई झाली. तर त्याच्यामध्ये 1500 मतांनी दिलीप वळसे पाटील निवडून आले. म्हणजे ही जी जागा होती की जी शरद पवारांना वाटत होतं की आपल्याला अपेक्षित होती ती जागा गेली.
अपेक्षित होती.
दुसरी जागा होती बीडची. तर बीडमध्ये
धनंजय मुंडे.
नाही, क्षीरसागर.
बीडमध्ये संदीप क्षीरसागर आणि योगेश क्षीरसागर, तर ही चुलत्या म्हणजे चुलत भावांमधील लढाई होती.
हं, हं. लढाई होती.
तर ही जागा शरद पवारांना मिळाली संदीप क्षीरसागर यांच्यामुळे.
हं.
पण ही जागा मिळण्यामागे शेवटी त्या क्षीरसागर कुटुंबाचं म्हणजे शरद पवारांचा राजकारणात म्हणजे शरद पवारांचं राजकारण वाढण्याच्या अगोदरपासून क्षीरसागर कुटुंब त्यांच्या आई त्यांच्या आजी केशर काकू क्षीरसागर या खासदार होत्या, तर त्याच्यामुळे ती दोन घराण्यातली लढाई म्हणून बघितली गेली.
हं.
त्यामध्ये पक्षीय मला असं वाटतं की फार काही नाही.
हं.
आणखी छगन भुजबळ हे यांच्या विरोधात शरद पवारांनी माणिकराव शिंदे यांना उभं केलं होतं आणि मराठा आरक्षणाचं आंदोलन वगैरे ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांच्या विरोधात सुद्धा शरद पवारांनी सभा घेतली होती.
हं. हं.
त्यांच्या विरोधात म्हणजे असं म्हणत होतं की ते शरद पवारांनी त्यांना पूर्णपणे घेरले, परंतु छगन भुजबळ यांनीही ती जागा राखली.
हं.
आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे धर्मराव बाबा आत्राम हे मंत्री होते, हां, तर त्या ठिकाणी तर शरद पवारांनी म्हणजे शरद पवारांच्या राजकारणाचं जे हे झालं की अनेकदा शरद पवारांनी घरं फोडली, कुटुंबांमध्ये फूट पाडली.
हं. हं. बाप लेकांची, बाप आणि लेकीची हं. हं, हं. हं.
तर सर्वात मोठी मला असं वाटतं की म्हणजे वडिलांच्या विरोधात मुलीला उभं करणं, म्हणजे भाग्यश्री आत्राम जे आहेत तर त्या भाग्यश्री आत्राम यांना पक्षात प्रवेश दिला.
बघा. हं. हं.
त्यावेळेस अजित पवारांनी सुद्धा खूप टीका केली होती त्यांच्यावर की बाप मुलीला कशाला तुम्ही लढवता अशा पद्धतीने.
हं. हं.
तर ही सुद्धा जागा ही खूप हाय प्रोफाईल लढत झाली आणि त्याच्यामध्ये हे धर्मराव बाबा आत्राम निवडून आले.
हं. हं.
म्हणजे अनेक शरद पवारांचे हे जे सगळे कायस होते की आपण अशा पद्धतीने म्हणजे आपण जे म्हणतो ना, म्हणजे अगदी आता धनंजय मुंडेंचं उदाहरण समजा आपण घेतो तर धनंजय मुंडेंना एकेकाळी शरद पवारांनी गोपीनाथ मुंडे हे त्यांचे सर्वात कट्टर शत्रू मानले जायचे, तर गोपीनाथ मुंडेंच्या घरात त्यांनी फूट पाडून धनंजय मुंडेंना घेतलं होतं.
हं. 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 हं.
आता पुन्हा काय झालं की धनंजय मुंडे अजित पवारांसोबत गेले आणि धनंजय मुंडे तिथे लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आलेले आहेत.
हं. निवडून आले.
तर ह्या सगळ्या जर जागा पाहिल्या तर शरद पवारांची गणितं जी आहेत, शरद पवारांनी ज्या पद्धतीने उमेदवार दिले त्यांना असं वाटत होतं की त्यांचे म्हणजे त्यांना असं वाटत होतं म्हणण्यापेक्षा संपूर्ण maharashtra ला असं वाटत होतं की शरद पवारांची उमेदवारांची निवड जी असते ती खूप अचूक असते.
हं. हं. हं.
आणि आपण सुद्धा जेव्हा सगळे विश्लेषण करत होतो तर त्यावेळेस आपल्याला दिसत होतं की शरद पवारांचे उमेदवार खरोखरच चांगले आहेत वगैरे.
हं. हं.
परंतु एक गोष्ट मला जाणवली की हे सगळे आडाखे जे आहेत ते जनतेने धुडकावून लावले आणि दुसऱ्या बाजूला अजित पवारांचे जे उमेदवार होते, अजित पवारांचे उमेदवार स्वतः तर बलशाली होतेच, पण त्यांना भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गटाची खूप साथ मिळाली आणि त्याच्यामुळे ajitpawar गटाच्या उमेदवारांचा हे विजय सुकर झाला.
हं. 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 हं.
म्हणजे आता एक जी लढत पुणे जिल्ह्यातली झाली तर शंकर मांडेकर हे फारसे कुणाला माहीत नसलेले उमेदवार होते, ते अजित पवारांनी त्यांना आपल्या पक्षातून तिकीट दिलं.
हं. बरोबर. हं.
ही जागा खरं शिवसेना शिंदे गटाला हवी होती, परंतु ती जागा अजित पवारांनी हट्टाने मागून घेतली आणि त्यांचा संग्राम थोपटे यांच्यासारख्या दिग्गज नेत्याचा त्यांनी शंकर मांडेकरांनी पराभव केला.
हं. हं. हं, हं.
म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे ही कल्पनाही नव्हती कुणाला की शंकर मांडेकर, हो शंकर मांडेकर हे हो.
थोपटे घराण्याची परंपरा आणि इतके दिवसाचं त्यांचं.
तर त्याच्यामुळे अजित पवारांची निवड जी आहे तर तीही निवड म्हणजे बाकीचे ठीक आहे की सगळे त्यांच्याबरोबर आलेले नेते होते, त्यांना उमेदवारी देणं त्यांना भाग होतं, त्यांचं स्वतःचं एक कर्तृत्व होतं, परंतु शंकर मांडेकर यांच्यासारख्या नवख्या उमेदवाराला त्यांनी उमेदवारी दिली आणि निवडून आणलं.
हं. हं. हं.
तर ह्याचा अर्थ अजित पवारांचं जे राजकीय स्टेचर आहे ते आता शरद पवारां इतकंच किंवा त्यांच्यापेक्षा जास्त झालं हे या निवडणुकीने दाखवून दिलेलं आहे.
हं. हं. म्हणजे कायमच मराठी माध्यमं म्हणतात की वस्ताद एक डाव राखून ठेवतो. यावेळी अजित पवारांनीच डाव राखून ठेवला असं वाटतं का?
अगदी बरोबर. म्हणजे आता अजित पवारांनी जर आपण पाहिलं तर 2-3 जागा अशा आहेत, म्हणजे आता इंदापूरची जागा आपण बघू.
हं. हं.
इंदापूरमध्ये शरद पवारांनी हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी दिली.
हं.
वास्तविक पाहता जर बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक झाली होती तर त्यावेळी हर्षवर्धन पाटील शरद पवारांच्या विरोधात असताना तिथे जवळजवळ 42,000 मतांचं लीड सुप्रिया सुळे यांना मिळालं होतं.
हं. हं. हं.
पण तरीही शरद पवारांनी जो त्यांचा डाव म्हणतात तो डाव त्यांनी टाकला आणि हर्षवर्धन पाटील यांना घेतलं.
हं. हं.
त्यामुळे ही जागा हर्षवर्धन पाटील जिंकतील असं सगळे म्हणत होते.
हो.
परंतु अजित पवारांनी जो डाव टाकला तो डाव फार महत्त्वाचा होता.
हं. हं.
त्यांनी प्रवीण माने यांना त्या ठिकाणी ताकद दिली असं म्हणतात, म्हणजे ते बंडखोर होते, त्यांना उमेदवारी दिली नाही.
हं. हं.
आणि दत्तात्रय भरणे यांचा विजय त्यांच्यामुळे खूप सुकर झाला. म्हणजे प्रवीण मानेंनी 38,000 मतं घेतली आणि 19,000 मतांनी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला.
हं. हं. हं.
म्हणजे आपण जर विचार केला तर प्रवीण माने आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात मतविभागणी जी झाली त्या मतविभागणीचा सगळा फायदा हा दत्तात्रय भरणे यांना झाला.
हं. हं. दत्ता भरणेंना झाला.
आणखी दुसरी एक महत्त्वाची लढत आहे अणुशक्तीनगर.
हं.
म्हणजे आपण जर पाहिलं तर हे सगळे लोकशाही गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाने खूप मतदान केलं होतं शरद पवारांना किंवा एकंदरच महाविकास आघाडीला.
हं. हं. महाविकास आघाडीला.
तर त्याच्यामुळे अणुशक्तीनगरची जी जागा आहे तर ही जागा असं वाटत होतं की शरद पवार जिंकतील आणि त्या ठिकाणी स्वरा भास्कर यांचे पती फवाद अहमद आहेत, तर त्यांना त्यांनी उमेदवारी दिली होती.
हं. हं. हो, हो. हं.
पण अजित पवारांनी नवाब मलिक यांची मुलगी सना मलिक तर यांना उमेदवारी दिली.
मुलगी सना मलिक. हं.
आणि या ठिकाणी म्हणजे अगदी आपण सगळे चर्चा करत होतो की मुस्लिम मतदान महाविकास आघाडीकडे जाणार आहे, तर ते सना मलिक इथून निवडून आलेले आहेत.
हं, हं, हं. हं.
म्हणजे याचा अर्थ की अजित पवारांनी ज्या काही जागा घेतल्या त्या जागा निवडून आणण्यासाठी खूप म्हणजे खूपच प्रयत्न केले.
म्हणजे हं. हं.
आणखी एक म्हणजे विशेष एक लढत अशी झाली होती की निलेश लंके म्हणजे संपूर्ण राज्यात फिरत होते.
हं. हं.
निलेश लंके सध्या राज्याचे म्हणजे शरद पवार गटाचे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जातात.
हं.
त्यांची भाषणं खूप गाजली.
हं.
म्हणजे असं म्हणतात की अनेक ठिकाणी शरद पवार गटाच्या उमेदवारांनी निलेश लंकेंच्या भाषणाची मागणी केली होती.
हं.
म्हणजे शरद पवार गटाचे 3 स्टार प्रचारक होते, एक स्वतः शरद पवार, दुसरे अमोल कोल्हे आणि तिसरे निलेश लंके.
हं, हं. हं. हं.
तर निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके या पारनेर मतदारसंघातून उभ्या होत्या.
राणे. हं.
तर या ठिकाणी काशीनाथ दाते नावाच्या उमेदवाराला अजित पवारांनी उमेदवारी दिली आणि असं वाटत होतं की ही लढत काही म्हणजे फक्त ही औपचारिक आहे, परंतु काशीनाथ दाते यांचा विजय झाला.
हं. नावापुरतीच असेल. हं. हं.
तर याचा अर्थ की अजित पवारांनी तिथे किती ताकद लावली असेल आपल्याला कळू शकतं.
हं, हं. अजित पवारांच्या या यशामध्ये त्यांनी जी काय डिझाईन बॉक्स कंपनीबाबत त्यांनी जी भूमिका घेतली किंवा त्यांचं सहकार्य, त्याचा तुम्हाला किती फायदा झाला असं वाटतं अजित पवारांना या सगळ्या गोष्टींचा?
मला असं वाटतं की अजित पवारांची जी शैली आहे, स्वतःची शैली, म्हणजे अजित पवारांचं गेल्या 25-30 वर्षाचं राजकारण आहे, त्यांची बेधडक बोलण्याची जी एक वृत्ती आहे, तर मला असं वाटतं की ह्याचा काही फायदा झाला नाही.
हं. हं. हं.
अजित पवार काय आहेत की अजित पवार हे जमिनीवरचे नेते आहेत.
हं. हं.
तर त्यांना प्रत्येक म्हणजे अजित पवारांसारखा म्हणजे खूप कमी नेते असे आहेत, म्हणजे समजा भारतीय जनता पक्षामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, शिवसेना शिंदे गटामध्ये एकनाथ शिंदे समजा असतील, तर अजित पवारांना महाराष्ट्रातल्या कुठल्याही मतदारसंघात त्यांना झोपेत जरी विचारलं की काय गणित आहे, ती सगळी गणितं अजित पवारांना माहिती असतात.
हं. हं. शिंदे. हं. हं.
तर त्याच्यामुळे कुणीतरी असं एखाद्या कंपनीने येऊन त्यांना निवडणूक स्ट्रॅटेजी शिकवावी इतके अजित पवार छोटे नाहीत.
सांगावं. हं.
अजित पवारांनी ज्या पद्धतीने केलेले, म्हणजे आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला, फलटण विधानसभा मतदारसंघ आहे, तर या फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये रामराजे नाईक निंबाळकर यांचं खूप मोठं वर्चस्व आहे आणि हा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे.
हं. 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 हं.
या ठिकाणी आजपर्यंतचं असं होतं की रामराजे नाईक निंबाळकर जो सांगतील तो उमेदवार निवडून यायचा, तर दीपक चव्हाण नावाचे उमेदवार निवडून यायचे.
हं. हं.
अगदी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर रामराजे नाईक निंबाळकर यांनी अजित पवारांची साथ सोडली, तर त्यावेळी ajitpawar अजिबात डगमगले नाहीत.
घाबरले नाही.
तर त्यांनी काय केलं की त्यांनी एक नवखा उमेदवार दिला सचिन पाटील नावाचा आणि त्या उमेदवाराला निवडून आणलं. म्हणजे रामराजे नाईक निंबाळकर यांच्यासारख्या दिग्गज नेत्याला की ज्याचा त्या मतदारसंघावर खूप प्रभाव आहे, तर तो प्रभाव त्यांनी मोडून काढला सगळा. दुसरी गोष्ट अजित पवारांनी केली की आता रोहित पाटील यांचा, पण रोहित पाटील यांचा विजय जरी झाला तरी अजित पवारांनी संजय काका पाटील जे भारतीय जनता पक्षाचे खासदार होते त्यांना आपल्या पक्षात घेतलं आणि त्यामुळे तिथली निवडणूक सुद्धा रंगतदार झाली.
रंगतदार झाली.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जयंत पाटील. तर जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यात किती संघर्ष आहे, अगदी तो राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित असताना सुद्धा दिसत होता. तर जयंत पाटील यांना अजित पवारांनी पूर्णपणे जखडून टाकलं होतं. त्या ठिकाणी निशिकांत पाटील हे भारतीय जनता पक्षाचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. अजित पवारांनी त्यांना आपल्या पक्षात घेतलं, त्यांना उमेदवारी दिली आणि जयंत पाटील यांचा आत्तापर्यंतच्या त्यांच्या कारकिर्दीतला सर्वाधिक निचांकी मतांनी विजय आहे, विजय झाला म्हणजे 13,000 मतांनी विजय.
पक्षात घेतलं. हो हो, 13,000 मतांनी.
आणि याचं काय असतं की जेव्हा असा प्रदेशाध्यक्ष दर्जाचा म्हणजे जो नेता असतो तो एखाद्या मतदारसंघात जर जखडून टाकला तर त्याचा खूप फायदा बाकीच्या राज्यातल्या इतर मतदारसंघात होतो.
हां हां. संघात होतो.
म्हणजे केवळ ती जागा जिंकणे हे त्याचं काही हे नसतं, तर ह्या जागेच्या बरोबर इतर जागांवर सुद्धा त्याचा परिणाम होतो. आणखी दुसरी जागा म्हणजे आता रोहित पवार, तर तिथे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार लढत होते राम शिंदे, परंतु ह्या रोहित पवारांच्या विरोधात सुद्धा अजित पवारांनी खूप ताकद लावली होती. म्हणजे वस्ताद जे म्हणतात ते वस्तादाने आपले जे डाव होते ते डाव अगदी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजित पवारांना ह्या सगळ्या काळामध्ये अजित पवारांना सगळे लोक खूप अंडर एस्टिमेट करत होते. लोक म्हणत होते की अजित पवारांना 10 जागा मिळतील, 15 जागा मिळतील, 20 जागा मिळतील, सर्वेमधून सुद्धा तसं दिसत होतं.
सर्वेमधून पण तसंच येत होतं.
परंतु अजित पवारांनी जी स्ट्रॅटेजी आखली होती, अजित पवारांनी ज्या पद्धतीचं नियोजन केलं होतं, मला असं वाटतं की त्यांना म्हणजे अगदी ह्या 41 जागा मिळाल्यात, मला असं वाटतं की त्यांनी 40 जागा तर आपल्याला मिळतील अशा पद्धतीने त्यांची स्ट्रॅटेजी पूर्णपणे आखली गेलेली होती.
आखलेली होती. एकूणच त्यांचा आता एक आमदार वाढताना दिसतोय आणि त्यांनी प्रेस कॉन्फरन्सही घेतली आणि पत्रकारांनी त्यांना काल विचारलं तर ते म्हणे जनतेनेच तुम्हाला स्पष्ट सांगितलं की खरी राष्ट्रवादी कोणाची.
हो, बरोबर.
येणाऱ्या काळातलं अजित पवारांचं राजकारण किंवा राष्ट्रवादी पक्षाची जी वाटचाल आहे अजित पवार गटाची, याकडे तुम्ही कसं बघता?
मला असं वाटतं की आता एक पहा की आता हे 10 जागा फोडावं वगैरे अशी काही इच्छा असणार नाही आहे, कारण त्यांना भरपूर मताधिक्य आहे.
भरपूर मिळालंय.
तर मला असं वाटतं की आत्ता शरद पवार यांचं एकंदर वय पाहता, आत्ता त्यांचा जो परफॉर्मन्स आहे की त्यांचं पाहता आता शरद पवार आपल्याला निवडून देऊ शकत नाहीत, हे आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मनावर पूर्णपणे बिंबलेले.
बिंबवलं.
आत्तापर्यंतचं परिस्थिती अशी होती की लोकांना असं वाटत होतं की शरद पवारांच्या मतावर शरद पवारांनी जर सांगितलं तर आपण निवडून येऊ. एक उदाहरण देतो, म्हणजे सिंदखेड राजा नावाचा मतदारसंघ आहे, तर या ठिकाणी राजेंद्र शिंगणे हे खूप मोठे नेते आहेत तिथले, ते अजित पवार गटात होते. म्हणजे जेव्हा अजित पवारांनी बंड केलं तर त्यावेळेस ते अजित पवार गटामध्ये होते आणि जेव्हा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सगळीकडे तुतारीची हवा तुतारीची हवा असं चाललं होतं तर त्यावेळेस त्या राजेंद्र शिंगणेंनी शरद पवार गटात प्रवेश केला आणि ते शरद पवार गटाचे उमेदवार होते. अजित पवारांनी तिथं मनोज कायंदे नावाच्या एका नवख्या उमेदवाराला उमेदवारी दिली आणि तो उमेदवार निवडून आला. सिंदखेड राजांमधून राजेंद्र शिंगणेंचा पराभव म्हणजे 2019च्या किंवा 2014च्या लाटेमध्येही त्यांचा पराभव झाला नव्हता, तर आत्ता अजित पवारांच्या उमेदवारांनी त्यांचा पराभव केला. म्हणजे ही जागा जी आहे सिंदखेड राजाची, याचा अर्थ असा की जे लोक पूर्वी असं म्हणत होते की शरद पवारांना सोडून गेला तर तो माणूस पुन्हा निवडणूक जिंकत नाही.
परत उभंच राहू शकत नाही.
मला असं वाटतं की आता हेच उलटं झालंय, अजित पवारांना सोडून गेलेला माणूस निवडणूक जिंकू शकत नाही, अशा पद्धतीचे हे निकाल आलेले आहेत.
सर, एकूणच आपल्या सगळ्या विश्लेषणातून आता तरी जवळपास हे स्पष्ट होतं किंवा जनतेचा जो कौल आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला जे भरभरून यश मिळताना दिसतंय. अजित पवार पुन्हा एकदा या मंत्रिमंडळात स्वतःचं स्थान जे आहे ते मिळवून चांगलं खातं स्वतःकडे मिळवतील आणि वाटचाल करतील असं याबाबत काय वाटतं?
100%. कारण काय आहे की आता हे महायुतीचं जे सरकार आहे तर या सरकारला ज्या पद्धतीचा जनादेश मिळालेला आहे, ज्या पद्धतीचा लोकांनी त्यांच्यावर प्रचंड विश्वास दाखवलेला आहे, तर या सगळ्या विश्वासाची जर त्यांना पूर्ती करावीच लागणार आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या मंत्रिमंडळात त्यांना अजित पवारांसारखा धडाकेबाज निर्णय घेणारा, धडाकेबाजपणे काम करणारा अशा पद्धतीचे मंत्री तर त्याच्यामुळे त्यांना पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री.
पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री.
आणि अजित पवारांचं एक गोष्ट अजित पवारांच्या ह्याच्यात की अजित पवारांना संपूर्ण maharashtra माहिती, म्हणजे हे आत्ताच्या मंत्रिमंडळातले जे मंत्री आहेत तर त्यांच्या सगळे जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या मतदारसंघापुरते, त्यांच्या जिल्ह्यापुरते असे मर्यादित आहेत. अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एका पातळीवर म्हणजे एकनाथ शिंदे सुद्धा अजून मला असं वाटतं की तितके नाहीत, परंतु हे दोनच नेते असे आहेत की ज्यांना पॅन maharashtra ओळखतो, ज्यांना पॅन maharashtra माहिती आहे.
माहिती आहे.
त्याच्यामुळे maharashtra तील जे सगळे प्रश्न आहेत, maharashtra तील लोकांच्या आत्ताच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा आहेत, त्या जर पूर्ण करायच्या असतील तर मला वाटतं देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे दोघंच आत्ता ते समर्थपणे त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करू शकतील.
सर, निश्चितच आता खरं तर सोमवारी म्हणजे उद्याच शपथविधी होईल अशा बातम्या आहेत आणि याही वेळी पुन्हा एकदा maharashtra त एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि या दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी एक नक्कीच अजित पवार असतील असं सगळ्यांचं किंवा राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. एकूणच खरी राष्ट्रवादी कुणाची हा जो प्रश्न गेल्या काही महिन्यांपासून चर्चेला जात होता, प्रत्येक दोन्ही गटाकडनं त्यावर वाद प्रतिवाद करत होते. याबाबत जनतेने काल कौल दिलेला दिसला आणि 40 आमदार घेऊन बाहेर पडलेले अजितदादा एक आमदार स्वतःच्या पक्षासाठी वाढवताना दिसतायत, पक्ष त्यांचा वाढताना दिसतोय आणि maharashtra मध्ये अजित पवारांचं ठसठशीत अस्तित्व कालच्या निकालावरून तरी स्पष्ट झालं, असाच सगळं या चर्चाचा निष्कर्ष आज तरी आपण काढतोय. तुर्तास इथेच थांबतोय. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.